ह्या गंगा अपवित्र का होत आहेत, गंगा गंगेमध्ये केमिकल का सोडले तर सोडलं जात आहे, हा विषय खूप गंभीर आहे, गंभीर. राज ठाकरे साहेबांनी हा मुद्दा जो काढला आहे त्यांनी काहीतरी राजीव गांधींपासून त्यांनी तो विषय काढला की माननीय राज ठाकरे साहेबांनी हे दोन तीन जे मुद्दे काढले त्याच्यामुळे त्यांचं या शिवनेत्र बहिर्जी यूट्यूब चॅनलच्या माध्यमातून आपण त्यांचे आभार व्यक्त करूया की आणि माणसाने आपल्या स्वार्थासाठी ज्या काही गोष्टी इथे पृथ्वीतलावरती निर्माण केल्या आणि त्याच्यापासून होणारं जे केमिकल रसायन जे बाहेर पडतंय ना ते नद्यांमध्ये सोडलं जातंय. ते नद्यांचं पाणी पुन्हा ह्या जमिनीमध्ये मुरतंय, त्या जमिनीमधून पुन्हा ते शेतीला किंवा आपल्या पिण्यासाठी अनेक ठिकाणी भागांमध्ये ते विहिरींच्या मार्फत ते पाणी पुन्हा येतं. की आता आषाढी वारी ही जवळच येऊन टेकलेली आहे आणि इंद्रायणी नदीमध्ये जे एवढ्या मोठ्या प्रमाणामध्ये केमिकल रसायन सोडलं जात आहे आणि त्या रसायनापासून शरीरावरती त्वचेचे आजार मोठ्या प्रमाणामध्ये होत आहेत. राम मंडळी, शिवनेत्र बहिर्जी यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. आजचा आपला विषय असा आहे की गुढीपाडव्याच्या दिवशी सन्माननीय राज ठाकरे साहेब यांनी जे दोन तीन मुद्दे बाहेर काढले ते खूप गरजेचे आहेत आणि योग्य आहेत. आपल्या देशातील प्रत्येक जनतेसाठी आणि प्रत्येक व्यक्तीसाठी हा मुद्दा खूप गरजेचा आहे. तो म्हण मुद्दा म्हणजे की गंगा, जे गंगा अपवित्र होत आहेत त्यांच्या त्या नद्यांमध्ये जे कचरा असो, गटार असो, केमिकल्स असो, असंख्य अशा गोष्टी किंवा दफन असो, ह्या सर्व जे त्या गंगेमध्ये नद्यांमध्ये जे केलं जात आहे ते खूप घातक आहे, घातक परिस्थिती आहे. <coughs> आज तुम्ही पाहताय की आता आषाढी वारी ही जवळच येऊन टेकलेली आहे आणि इंद्रायणी नदीमध्ये जे एवढ्या मोठ्या प्रमाणामध्ये केमिकल रसायन सोडलं जात आहे आणि त्या रसायनापासून शरीरावरती त्वचेचे आजार मोठ्या प्रमाणामध्ये होत आहेत. आज तिथे त्या वारीमध्ये कॅम्पसुद्धा राबवले जात आहेत मेडिकलचे असो, परंतु त्या पाण्यापासून जे होणारे इफेक्ट आहेत तर ते लगेच दिसत नाहीत, तर ते थोड्या कालावधीनंतरनं दिसतात आणि जनतेला वाटतं की नंतरनं काहीतरी मला वेगळं झालं. परंतु त्या नद्यांमध्ये जे आंघोळ करून जे वारकरी आपले असो किंवा अनेक ठिकाणी आता आपला कुंभमेळा सुद्धा पार पडला, मग अशा ठिकाणी कितीतरी गंगा अपवित्र होत आहेत. मग जनतेने सुद्धा हा विचार करून अशा म्हणजे पाणी पिणं किंवा आंघोळ करणं त्याच्यापासून कुठेतरी थांबलं पाहिजे. कारण हे आता रूपांतर व्हायला लागलं. हे जे बघा तुम्ही नीट पाहिलं ना, नीट विचार केला तर ह्या गंगा अपवित्र का होत आहेत, गंगा गंगेमध्ये केमिकल का सोडले तर ते सोडलं जात आहे. हा विषय खूप गंभीर आहे, गंभीर. राज ठाकरे साहेबांनी हा मुद्दा जो काढला आहे त्यांनी काहीतरी राजीव गांधींपासून त्यांनी तो विषय काढला की तेव्हा बोललं होतं की गंगा साफ झाल्या पाहिजेत, तर खरंच गंगा साफ झाल्याच पाहिजेत. कारण त्याच्यावरती प्रत्येक ए टू झेड क्षेत्रातील म्हणजे या पृथ्वीतलावरती असणारे किडा मुंग्यांपासून ते मनुष्यापर्यंत, प्राण्यांपर्यंत हे सर्व जीव या प्रा पाण्यावरती अवलंबून असतात. मग हे पाणी माणसाने आपल्या स्वार्थासाठी ज्या काही गोष्टी इथे पृथ्वीतलावरती निर्माण केल्या आणि त्याच्यापासून होणारं जे केमिकल रसायन जे बाहेर पडतंय ना, ते नद्यांमध्ये सोडलं जातंय. ते नद्यांचं पाणी पुन्हा ह्या जमिनीमध्ये मुरतंय. त्या जमिनीमधून पुन्हा ते शेतीला किंवा आपल्या पिण्यासाठी अनेक ठिकाणी भागांमध्ये ते विहिरींच्या मार्फत ते पाणी पुन्हा येतं आणि मग ते पाणी शेतीला जातं. शेती पुन्हा आपण खातो आणि त्या शेतीला आजार होतात, रोगराया पसरते, म्हणून त्याच्यावरती पुन्हा आपण रसायनं केमिकलला औषध फवारतो, पुन्हा ते खातो आणि त्याच्यापासून माणसाला किंवा प्राण्या पशु पक्ष्यांना सर्वांना ते आजार जडतात. आजार जडले की आपण पुन्हा दवाखान्यांमध्ये जातो, आपल्याकडे तेवढा पैसा पुरेसा नसतो मायबाप. म्हणून आपण ह्या नद्या पवित्र पाणी हे स्वच्छ राहिलं पाहिजे. पाणी जर दूषित असेल तर तुमचं जीवन हे आयुष्य उद्ध्वस्त झाल्याशिवाय राहणार नाही. आज आपण जेवढा विकास केला ना तेवढा आपल्या जीवनामध्ये काटे काटे निर्माण झाले, काटे. अहो विकास केलाच पाहिजे, परंतु तो कोणता केला पाहिजे, कितपत केला पाहिजे, त्याचा पुढं काय परिणाम होईल या जीवसृष्टीवरती, या पृथ्वीतलावरती, त्याचा गांभीर्याने विचार आपण केला पाहिजे. आज त्याचे परस जे केमिकल रसायनं जे नद्यांमध्ये सोडले जात आहेत ना, ते ना पाणी पशुपक्षी पिऊ शकत, परंतु त्यांच्या पोटाला पाण्याची गरज आहे म्हणून सर्वजण पाणी प्राशन करतात. आज खूप गंभीर परिस्थिती आहे. आज इंद्रायणीसारखा प पवित्र तीर्थक्षेत्र आहे, तिथंसुद्धा आज त्या माऊलींच्या समाधीजवळ आज हे नदी आज एवढी दूषित आहे, तिथं फेसाळलेलं जे असं हवेमध्ये उडतो मायबाप हो, अशी गंगा अपवित्र केलेली आहे. तर ती कोणी केली, तर त्या केलेली. तुम्ही नीट बारकाईने गांभीर्याने विचार करा, तिथे हा एवढा मोठा पराक्रम होऊच शकत नाही, ती नदी अपवित्र करूच शकत नाही. आज तिथे वारकरी लाखोंच्या संख्येने वा वारकरी जातात आणि त्या वारकऱ्यांना बिचारे साधे भोळे भाबडे असतात, सा वृद्ध असतात आणि त्यांना हे माहिती नसतं काय केलं त्या पाण्यामध्ये. ते आपलं या भगवंतावरती किंवा या ईश्वरावरती आपलं एक श्रद्धास्थान असलं आहे म्हणून तिथे ते गंगेचं पाणी प्राशन करतात आणि आजार पसरतो त्यांना, आजारी पडतात ते. परंतु हे कुठेतरी थांबलं पाहिजे की कचरा माणसाने सुद्धा आपल्या जीवनामध्ये एवढा काही कचरा करून ठेवलेला नाही की आपल्याच आयुष्य उद्ध्वस्त व्हायला लागलेलं. कारण की एवढा कचरा करला, एवढा कचरा केला, प्लास्टिकचा एवढा वापर झाला की त्याच्यापासून होणारं जे प्रदूषण आहे ना, जे जाळलं जातं, जाळलं ते खूप गंभीर आहे. आणि आपल्या श्वासोश्वास, अरे आपले हे जे फुफ्फुस आहेत ना श्वास घेण्यासाठी, ते उडून जायला लागले, खराब व्हायला लागले, त्याच्यामध्ये छाले पडू लागले. तरी आपल्या माणसाला या सुशिक्षित होऊन सुद्धा आज त्याला अक्कल नाही. मग त्या पूर्वजांनी अहो सुशिक्षित नव्हते, परंतु त्यांची इंजिनिअरिंग किंवा विचारशैली ही खूप फार लाखो वर्षांचा विचार करणारी होती. परंतु आपण शिकून सुद्धा आपले आज विचार शून्य होऊ लागले, भिन्न होऊ लागले. थोडासा विचार करून हेही कचराचं जे कचरा आणि घ्यायचा आणि तोही नदीमध्ये टाकायचा, काय करायचं आपल्याला, आपलं आपण बघूया. या विचाराने कुठेतरी थांबलं पाहिजे. प्रशासनाने, शासनाने याच्यावरती गांभीर्याने विचार करून हे कुठेतरी थांबवलं पाहिजे. कारण आज तुम्ही नाही थांबवू शकत तर येणाऱ्या पिढीला हे खूप काटे टोचतील, हे लक्षात घ्या. आता राहिली दुसरी गोष्ट इतिहासाची.
आज इतिहासामध्ये जे थोर पुरुष जे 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 कोणी होऊन गेले, मग ते अनेक जाती धर्माचे असंख्य लोक असतील, मग त्यांनी त्या त्या वेळेनुसार काळानुसार का निर्णय घेतले असतील ते त्यांचं त्यांना ठाऊक आणि प्रत्येकाला विश्वासात घेऊन केलं केलेलं आहे. त्या त्या टायमाला त्यांनी किंवा ज्या समाध्यासुद्धा असतील त्यांनी ज्या ज्या टायमाला जे रणांगणामध्ये जे शौर्य गाजवलं त्या त्या वेळेस जे जे निर्णय होते ते त्यांनी त्या त्या म्हणजे परिस्थितीला अनुसरून ते निर्णय घेतले. आणि आता काय करतायत हे स्वार्थी राजकारणी, त्या आता सर्वसामान्यांची किंवा जा नको नको त्या लोकांची जाती धर्मावरती किंवा हे विष पेरायचं आणि त्यांच्यामध्ये मत मतं मिळवण्यासाठी माथी भडकवायची आणि दंगली पसरवायच्या, हे आता हल्ली काम चालू झालेले. त्याच्यासाठी मायबाप हो, हे कुठंतरी थांबलं पाहिजे. आ हा विचार करून सुशिक्षितांनी सर्वसामान्यांनी, आता सर्व सुशिक्षित झाले मायबाप, तरीसुद्धा जर आपण त्या गांभीर्याने विचार जर करू शकत नाही किंवा आपण त्या गोष्टीकडे जर विचार करू शकत नाही तर आपण विचार करणार कधी? दंगली झाल्यानंतर ना, किंवा एखाद्या सर्व गोष्टीचा पार अगदी सपाट झाल्यानंतर ना आपण विचार करणार का? मायबाप हे कुठंतरी थांबवा, कारण की अनेक जाती धर्म हे आत्तापासूनच नव्हे तर पुहाड पूर्वीपासून आहे आणि त्या त्या गोष्टी त्या त्या वेळेनुसार त्यांनी ते निर्णय मायबाप हो घेतले होते. आणि आता ते काय करायचं, आमच्या जातीवाल्याने हे केलं आणि आमच्या धर्मावाल्याने हे केलं तर ते आता करून फायदा नाही. आज हे राजकारणी त्यांच्या स्वार्थासाठी सत्तेत बसण्यासाठी कितीतरी गोष्टींचा अवलंब करतात आणि तुम्हाला खाया पिया घालतात, फिरायला नेतात आणि तुमचीच माती भडकवून तुमच्याच लोकांशी तुमच्याच नातेवाईकांशी विरोधात उभे करून तुमच्याच लोकांच्या विरोधात हात उभारायला लावतात. हे एवढे कटकारस्थानी, यांच्यापासून सावध राहा तुम्ही. आणि आपलं सर्व आपण आपण आपल्या परिसरातील जाती धर्मा लोकांशी एकत्र राहून, अहो एकीचं बळ हे फार मोठं असतं. आज आपल्यावरती आलेली परिस्थिती हे राजकारणी हाताळत नाहीत तर आपली परिस्थिती आपल्याला हाताळावी लागते. त्याच्यावरती आता त्या इतिहासामधल्या जाती धर्मातील किंवा निर्णयांचं किंवा समाध्या ज्या कबरी असतील, समाध्या असतील, अनेक काय असंख्य <clears throat> गोष्टी असतील, त्याच्यावरती आता कुठं ना करून फायदा नाही आहे. त्यांच्या जातीवाल्याने हे केलं ना आमच्या जातीवाल्याने हे केलं, त्यांचा जातीवाला तिथं होता आणि हे इथं होता, काही नाही. प्रत्येक जाती धर्माचा माणूस <coughs> हा प्रत्येक मग मोगलांमध्ये असो किंवा सर्वांमध्ये, इंग्रजांपर्यंत ते आपल्या महाराजांपर्यंत सर्व जाती धर्माचे लोक सर्व क्षेत्रामध्ये होते, चाकरीला होते आणि आपलं पोट भरण्यासाठी त्यांना कुठेतरी चाकरी करणं एक फार गरजेचं होतं आणि ते त्यांच्या त्यांच्या बुद्धी कौशल्यावरती त्या त्या पो पदावरती होते. त्याच्यामुळं आता कुठेतरी ह्या दंगल पसरेल असं काही करू नका मायबापो, आणि हे कुठेतरी थांबवा. हेच आपण या शिवनेत्र बहिर्जी यूट्यूब चॅनलच्या माध्यमातून सांगू शकतो. आणि राज ठाकरे, सन्माननीय राज ठाकरे साहेबांनी हे दोन तीन जे मुद्दे काढले त्याच्यामुळे त्यांचं या शिवनेत्र बहिर्जी यूट्यूब चॅनलच्या माध्यमातून आपण त्यांचे आभार व्यक्त करूया की असंच ह्या वैचारिक विच जो व्यक्ती आहे आपल्या या देशामध्ये, या महाराष्ट्रामध्ये, त्या व्यक्तीचं खरंच आपण आभार व्यक्त केलेच पाहिजेत, कारण की त्यांनी वेळोवेळी असे महत्त्वाचे महत्त्वाचे मुद्दे बाहेर काढून या जनतेला कुठंतरी जनतेमध्ये जे दुजाभाव निर्माण होतोय, जाती धर्मांमध्ये तेढ निर्माण होते, ते कुठंतरी थांबवायचा प्रयत्न करतायत. त्याच्यामुळे आपण या शिवनेत्र बहिर्जी यूट्यूब चॅनलच्या माध्यमातून त्यांचं आभार व्यक्त करूया. आणि आपण प्रत्येक तुम्ही सुशिक्षितांनी, तरुणांनी, वृद्धांनी आपण कुठंतरी एक वेगळ्या चांगल्या वाटेने वाटचाल केली पाहिजे. त्याच्यासाठी तुम्ही सुद्धा प्रत्येक गो व्यक्तीने या इतिहासामध्ये साक्षीदार होऊन आपण हे कुठंतरी थांबवाल, हेच आपण या शिवनेत्र बहिर्जी यूट्यूब चॅनलच्या माध्यमातून अपेक्षा करतो. आणि मी इथंच थांबतो. जय जवान, जय किसान, जय हिंद.